कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती गंभीर झाली आहे. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीसह सर्वच नद्यांच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होत आहे. आज बुधवारी रात्री 11 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणीपातळी 41 फूट 11 इंच इतकी नोंदवली गेली आहे. पंचगंगेची इशारा पातळी 39 फूट तर धोका पातळी 43 फूट असल्याने नदी धोक्याच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. जिल्ह्यातील तब्बल 79 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे खुले करण्यात आले असून धरणातून 18,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगवती नदीपात्रात सुरू आहे. तर अलमट्टी धरणातून तब्बल 2,50,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पूरस्थितीमुळे वाहतूक व्यवस्थेत अडथळा निर्माण झाला आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर केर्ली आणि छत्रपती शिवाजी पूल केर्ली दरम्यान पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. आता वाहतूक शिवाजी पूल, वडणगे फाटा, वडणगे, निगवे दुमाला, जोतिबा रोड, वाघबीळ रत्नागिरी या पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. याशिवाय कोल्हापूर कसबा बावडा शिये रस्त्यावर देखील पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान कोल्हापूर महापालिका प्रशासनाने पूरबाधित भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या असून काही नागरिकांचे स्थलांतर सुरू झाले आहे. मुसळधार पावसामुळे कोल्हापुरात परिस्थिती अधिक गंभीर होत असून प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. नागरिकांना सुरक्षिततेसाठी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.